मित्रांनो नमस्कार. प्रश्न तुमचे उत्तर मकरंद सरांचे या प्रोग्राममध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. खूप चांगले चांगले आणि थोडे वेगळे प्रश्न यावेळेला आलेले आहेत. एक आनंद काय वाटतो की हा प्रोग्राम 42-43व्या भागापर्यंत पोचलेला आहे. बऱ्याच लोकांचे सर या सोमवारी आला नाही एपिसोड, या गुरुवारी नाही आला एपिसोड, असं होतं. याचं कारण मी तुम्हाला सांगतो की मी रोज व्हिडिओ शूटिंग करू शकत नाही, कारण मी कायम ऑफिसमध्ये नसतो, मी कायम साईटवर असतो, कोणाच्या तरी घरी कन्सल्टिंगला असतो, कोणाच्या इंडस्ट्रीमध्ये असतो किंवा कोणती तरी एक साईट चालू असते तिथे वास्तू व्हिजिटला असतो. प्रत्यक्ष वास्तू व्हिजिटला मला जावं लागतं. त्यामुळे एक्झॅक्ट तुमचा प्रश्न याच सोमवारी किंवा गुरुवारी येईल असं मी सांगू शकत नाही. माझा ऑफिसचा स्टाफ यूट्यूबवरच्या Instagramच्या सगळे प्रश्न असं लिहून काढतो आणि माझ्यासमोर देतो आणि मॅक्झिमम प्रश्न मी घेण्याचा प्रयत्न करतो. आज प्रश्न खूप चांगले आहेत आणि काय होतं, ज्या ज्या वेळेला मी ऑफिसमध्ये असतो तेव्हा शूटिंग नक्की करतो आणि छान माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतो. खूप खूप धन्यवाद. पहिला प्रश्न प्रांजली ठाणे. नमस्कार सर, आमच्या घराचा दरवाजा नैऋत्य दिशेला आहे, यावरती उपाय काय? माझ्या पाठीमागे तुम्हाला MAX नावाचा एक पिरॅमिड दिसतंय, मॅक्स वास्तू तथास्तु ऑफिसमधून मागवा. त्याला एनर्जाईज करून इथून पूर्ण सिद्ध करून दिलं जातं, पण तुमचा प्लॅन आधी पाठवला पाहिजे. याची प्रोसेस खूप तुम्हाला व्हिडिओतून या सांगता येत नाही. नैऋत्य दिशेच्या दोषावरती आपल्या काय करता येईल, एकदा प्लॅन पाठवा. ऑफिसच्या नंबरवरती 9021900600 कॉल करा आणि आपण त्याच्या रेमेडीज तुम्हाला देऊ. पण सध्या तुम्ही गुरुची उपासना वाढवा. पुढचा प्रश्न वैशाली गणेचारी सोलापूर. नमस्कार सर, पायराईट ट्री कोणीही घेतला तर चालतो का? कारण काही वस्तू कोणाकोणाला चालत नाहीत किंवा सूट करत नाहीत. पायराईट ब्रेसलेटही चालते का? मार्गदर्शन करावे. पायराईट हा स्टोन आहे ना, तो कुणीही वापरला तरी चालतो. बघा, मी कायम वापरतो, तुम्हाला दिसतंच. पायराईटचा ट्री जो आहे तोही आपल्याला वापरता येतो, तुम्ही कुणीही वापरू शकता, ऑफिसमधनं मागवा. पण प्रॉब्लेम सध्या काय चालू आहे, एखाद्या गोष्टीची डिमांड वाढली की त्याच्यामध्ये डुप्लिकेशन म्हणजे उल्हासनगरचा माल म्हणतात तसा येतो, त्यामुळे डुप्लिकेशन भरपूर आहे. आपल्याकडे ऑथेंटिक प्रॉडक्ट्स आहेत. तुम्हाला माहिती आहे का, मी एक छोटीशी तुम्हाला गोष्ट अशी सांगतो, माझ्याकडे येणारं आलेलं प्रॉडक्ट डायरेक्ट विकायला किंवा तुमच्याकडे डिस्पॅच होत नाही. माझ्याकडे स्पेशली ऑरा स्कॅनरनी हे प्रॉडक्ट सगळे चेक होतात की या प्रॉडक्टचा ऑरा चांगला आहे का, नसेल तर आम्ही त्याला सिद्ध करतो, शुद्ध करतो आणि ऑरा स्कॅनरद्वारे आम्ही चेक करतो की त्याची एनर्जी कशी आहे. कारण मित्रांनो, तुम्ही एका विश्वासाने आणि तुम्हाला ऊर्जा म्हणजे एनर्जी मिळावी यासाठी तुम्ही घेताय ना, मग प्रॉडक्ट तुम्हाला आम्ही एनर्जाईज करून आणि चेक करून देतो. त्यामुळे निश्चिंत वास्तू तथास्तु ऑफिसमधून मागवा. शीला कोकाटे पुणे. नमस्कार सर, माझा घर रेंट नाही तरी माझ्या घरात मोकळी हवा येत नाही, उजेड पडत नाही, लेडीज टेलरचे दुकान आहे बाहेरून, तर परिणाम दुकानावर होतो का? मी रूम चेंज करावी लागेल. मी कुलदेवतेची उपासना, स्वामींची सेवा करते तर अडचणी येत आहेत.
आपली डावी नाकपुडी म्हणजे उत्तर दिशा, उजवी नाकपुडी म्हणजे पूर्व दिशा. बंद असेल तर काय होणार? सगळं ठक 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 बंद होणार. तसं घराची उत्तर पूर्व दिशा आहे. त्यामुळे ही रूम तुम्ही चेंज करा. रूम किंवा घर चेंज करणं एवढं सोपं नसतं, पण आपल्या शरीराशिवाय काही चांगलं आहे का? शरीराशिवाय काही महत्त्वाचं आहे का? म्हणतात जान है तो जहान है. त्यामुळे कृपया ज्या घरामध्ये सुंदर सूर्यप्रकाश, व्हेंटिलेशन आहे तिथेच आपण राहायला जाऊ, भले तुम्हाला 5 किलोमीटर घर लांब का मिळेना. त्यामुळे लवकरात लवकर चेंज करा. बाकी उपासना करता ते खूप चांगलं आहे. आणि तुम्हाला मी हे थोडीशी एनर्जी वाढण्याच्या दृष्टीने टायगर I pendant suggest करतो. हे तुमच्या गळ्यामध्ये घरातल्या सगळ्यांच्या धारण करा, हे खूप सुंदर आहे. वास्तू तथास्तूचं हे टायगर I pendant घरपोच मागवायचा फायदा तुम्हाला भरपूर होईल. मग अशी पायराईट ब्रेसलेट दाखवायचं राहिलं होतं, नवीन लोकांना माहीत नसेल पायराईट ब्रेसलेट काय, प्रीमियम क्वालिटी. बघा याचं सर्टिफिकेट पण आहे हो, तुम्हाला सर्टिफिकेट पण आहे की याचं रियालिटी काय. पुढचा प्रश्न हर्षल अहिरराव. नमस्कार गुरुजी, आमच्या घराच्या टेरेसवर विशेषतः पाण्याच्या टाकीजवळ नेहमी पिंपळाचे रोप आपोआप उगवत असते. आम्ही वेळोवेळी काढण्याचा प्रयत्न करतो पण काही महिन्यात ते उगवते. हे सगळीकडं आमच्या घरीच चालू आहे, आमच्या सोसायटीत पण चालू आहे. अशा प्रकारे पिंपळाचे झाड टेरेसवर उगवत राहणे याप्रमाणे काही धार्मिक दृष्टिकोन संकेत असतो का? हे झाड काढणे योग्य आहे का? झाड काढायचं काही विशिष्ट विधी मंत्र आहे का? तर पहिली गोष्ट अशी आहे की आपण हे पिंपळाचं झाड लावत नाही. हे आल्यामुळे किंवा तोडल्यामुळे चांगलं किंवा वाईट काहीच घडत नाही. कारण पक्षी जे उडतात किंवा त्यांच्या विष्ठेतून, त्यांच्या संचारातून हे त्या त्या ठिकाणी बीज पडतं आणि येतं. पिंपळाचं झाड हे सगळीकडे उगवतं. आता <clears throat> यामध्ये आपण असं सांगत नाही की ते झाड तोडलं पाहिजे किंवा काय केलं पाहिजे, परंतु ग्रंथामध्ये वृक्षछेदन नावाचा एक विधी दिला जे आपले गुरुजी करतात. तर या गुरुजींना सांगून तुम्ही वृक्षछेदन नावाचा जो विधी आहे तुम्ही करून त्याचा आपण कापू शकता. आणि पिंपळाची झाडं काय अशी जी घरावरती किंवा आपल्या सोसायटीमध्ये अशी की मोठमोठी एवढी एवढी बुंदे झालेली नसतात, छोटी छोटी झाडं उगवलेली असतात. वेळेत तोडणं काय गरजेचं आहे तर कारण त्याला ती सिमेंट कॉन्क्रीटच्या सगळ्या बाकीच्या गोष्टींना डिस्टर्बन्स करू शकतात. म्हणून लक्षात ठेवा की वृक्षछेदन विधी करून तुम्ही त्याला काढू शकता. पुढे <clears throat> Shaila, नमस्कार सर, ब्रेसलेट हे हातात घातले पाहिजे का? ते आपण आपल्या पर्समध्ये ठेवल्यास चालेल का? मार्गदर्शन करावे. आता हा प्रश्न खरोखरी चांगला पण आहे आणि थोडासा विचार करायला लावणार आहे का तुम्हाला सांगतो. बघा, ब्रेसलेटची किंमत 1000-1200 रुपये. पायराईट ब्रेसलेट हे थोडं महाग असल्यामुळे याची किंमत जास्त आहे, कारण प्युरिटी खूप आम्ही जपतो आणि ह्याला एनर्जाईज पण छान करतो. तर बघा माझ्या हातामध्ये किती सुंदर दिसतंय हां हे ब्रेसलेट. ठीक आहे, ते मनी अट्रॅक्शनचं काम करते, पैसा अजिबात देत नाही, पण मनी अट्रॅक्शन म्हणजे तुम्हाला त्या संधी देतात.
की तुमच्याकडे मकरंद सरांकडे वास्तू व्हिजिटच्या संधी येतात की वास्तू व्हिजिटला सरांना जायची वेळ येते, तिथे लोक तुमच्याकडे येतात की वास्तू व्हिजिट करायचे. पण मकरंद सरांच्या कामाची क्वालिटी, मकरंद सरांची पद्धत आणि मकरंद सर किती तन्मयतेने आणि किती निष्ठेने त्या वास्तू कन्सल्टिंगला काम करणार आहेत, त्या लोकांना रिझल्ट ओरिएंटेड काम करणार आहेत, त्यातून त्यांना पैसा मिळणार आहे. नुसतं ब्रेसलेट घालणं मनी ऑपॉर्च्युनिटी म्हणजे कामाच्या संधी. जसं ताई मगाशी म्हणले की आमचं ब्युटी पार्लर आहे, मग ब्युटी पार्लरच्या महिलांनी हे धारण केलं तर काय की तुमच्याकडे कस्टमर हळूहळू वाढायला सुरुवात होणार आहे, करेक्टली. मग आता हे ब्रेसलेट जे आहे तुम्ही खिशात घालून ठेवलं तर कोणाला दिसणार आहे का? म्हणजे काय आहे, दिवा आपण लावलाय पण तो झाकून ठेवलाय. अरे दिवा असा प्रकाशमान व्हायला पाहिजे, त्यामुळे कुठलंही ब्रेसलेट हातातच घातलं पाहिजे. अहो ट्रेंडी आहे, फिल्म स्टार बघा, उद्योगपती बघा, अगदी कॉलेजमधली मुलं बघा ब्रेसलेट घालतात. ठीक आहे. गिरीश आपटे मुंबई, नमस्कार सर, तुमच्या व्हिडिओमुळे अनमोल मार्गदर्शन होते, खूप खूप धन्यवाद. एक प्रश्न आहे की रात्री झोपण्याच्या पूर्वी पठण केली, काय हनुमान चालीसा आहे का? अच्छा, स्तोत्रे पोथी अशी कोणती माहीत आहेत का जी रात्री झोपण्यापूर्वी करतात? ॲक्च्युली काय, रात्री काहीच करू नये, मेडिटेशन, ध्यानधारणा याच्या व्यतिरिक्त रात्री झोपताना काही करू नये, मंत्रजप तर रात्री झोपताना करू नये. संध्याकाळचा वेळ आणि सकाळचा वेळ हा मंत्रजप आणि पूजेसाठी. साधारणतः 9च्या आत तुम्ही पोथी वाचली, मंत्रजप केला तर ठीक आहे. आता विष्णू सहस्रनाम पहाटे उठून मध्यरात्री केले जातं, असे स्पेसिफिक आहे, त्याचे व्हिडिओ येतील, काळजी करू नका. पण तुम्ही तुमच्या कुंडलीतल्या नक्षत्रानुसारही जप तुम्ही करू शकता, पण खूप रात्री करू नका, झोपेवर त्याचा परिणाम होतो, मी अनुभव घेतलेला आहे. पूर्वा संजय कदम, मकरंद सरांना माझा नमस्कार. प्रश्न, माझा किचन कट्टा दक्षिण दिशेला आहे, आग्नेयला पाण्याचा नळ आहे, घरातून बाहेर पडताना तोंड दक्षिणेला होते, आर्थिक समस्या येत आहेत, कोणत्याही कार्यात यश नाही, कायम कर्जात असतो, उपाय सुचवा. मी तुम्हाला स्पेशली हे झिबू कॉईन जे आहे मनी ऑपॉर्च्युनिटीसाठी जनरेट करतं, पायराईटचं खिशात ठेवा, याचा फायदा खूप बेस्ट बेस्ट आणि बेस्ट आहे. नंबर 2, तुमच्या गळ्यामध्ये हे स्पेशल एक रुद्राक्ष जे आहे, जे पैसे येण्याच्या दृष्टीने अतिशय फायदेशीर आहे, हे आहे एकमुखी रुद्राक्ष, हे गळ्यात घाला, करेक्ट. आता जो तुमचा दक्षिणमुखी दरवाजा आहे त्याच्यावरती हे वास्तू तथास्तु ऑफिसमधनं हे मागवा आणि हे कसं एनर्जाईज करायचं आणि आम्ही कशा पद्धतीनं ट्रीटमेंट केलेली आहे. उगं लोकं ऑनलाईन मागवतात कुठनं तरी आणि काही त्याला कळत नाही काय वापरायचं कसं वापरायचं. हे बघा स्पेशल, हे तुम्ही तुमच्या दरवाज्यावरती लावा. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर हे ट्रिपल मनीचं पण ब्रेसलेट मागवू शकता, म्हणजे याच्यामध्ये सगळे आहेत. आता कर्ज जे वाढत चाललंय ते कशामुळे वाढत चाललंय, तर तुमच्या अतिखर्चामुळे किंवा कोणत्या इतर चुकांमुळे. करेक्टली? विनाकारण जर पैशाची आवक नसताना कर्ज घेतलं तर प्रॉब्लेम हे येणारच. आता बेसिक तुम्ही लक्षात घ्या की पहिली गोष्ट तुमची एकदा वास्तूची कन्सल्टन्सी करू आपण. म्हणजे तुम्ही जर प्लॅन पाठवला ना तर मी तुम्हाला सांगतो, इथं बसून याचा मी टोटली ऑरा स्कॅन करत असतो. आता हा ऑरा स्कॅनर पहिल्यांदा टीव्हीवरती दाखवणारा मी वन अँड ओनली माणूस आहे. हा ऑरा स्कॅनर ज्या वेळेला मी आमच्या गुरुजींकडनं शिकलो, आणि इथं नाही तर हिमाचलमध्ये मी याचं सगळं ट्रेनिंग घेतलं आहे, आणि ज्या वेळेला टीव्हीवरती दाखवला तेव्हा इतर लोकांकडे तो आला, कारण कॉपी करणे हे एक आपल्या समाजातली एक गोष्टच आहे. त्यामुळे याचं ऑरा स्कॅनिंग परफेक्टली करून तुम्हाला सांगितलं तर ऑफिसच्या नंबरला कॉल करा. सोनाक्षी म्हणून आहेत पुढे. सर, किचन आणि टॉयलेटची भिंत एक आहे आणि किचनचा कलर काळा आहे, तर काही उपाय करायचा का? किचनचा कलर काळा कसा असू शकतो? किचनचा कलर हलका मोकळा छान ठेवायचं कारण असं आहे की जर तुमचा माइंडसेटच कलर बिघडत असेल तर बदल करणं गरजेचं आहे. किचन टॉयलेटची भिंत एक आहे, काही काळजी नाही. स्वयंपाक करताना पूर्वेला तोंड असणं गरजेचं आहे. हां, मी अजून एक गोष्ट तुम्हाला अशी सजेस्ट करतो की तुम्ही जेव्हा किचन तुमचं निगेटिव्हिटीकडे असतं तेव्हा हे स्पेशल सनस्टोन ब्रेसलेट, म्हणजे सूर्याची ऊर्जा मिळण्यासाठी हे सनस्टोन ब्रेसलेट आहे. ह्याची माहिती महिलाही धारण करू शकतात. स्वयंपाक करताना असेल तर बेस्ट ऑफ बेस्ट आहे, कारण काय होतं, तुम्हाला गरज आहे एनर्जीची. एनर्जी कोणती? स्वतःच्या मनाची आणि शरीराची. ती वाढवण्यासाठी हा सनस्टोन ब्रेसलेट एकदम बेस्ट आहे. पूर्वा गावडे, सर वापरलेले कपडे, बांगड्या किंवा कोणत्याही वस्तू गरजूंना दिले तर चालतात का? कारण काही जण देऊ नये असं म्हणतात. बांगड्या वगैरे देऊ नका, कपडे ठीक आहेत, पण मी असं म्हणतो की तुम्ही कपडे देताना ना एक रुपया त्यांच्याकडनं घ्यायचा. मोलकरणीला देतो आपण, त्यांच्या मुलांना, मुलांचं सोडून द्या, पण आपण जेव्हा आपली कपडे देतो ना तिला म्हणायचं बाई एक रुपया दे मला हे कपडे. कपडे म्हणजे शुक्र ग्रह आहे, व्हीनस लक्झरीचा कारक, करेक्ट. ज्या माणसाचे कपडे विचित्र असतात, ज्याच्या अंगाला घाण वास येतो, जो सेंट मारत नाही किंवा अंघोळीला नाही नाही म्हणतो किंवा उशिरा अंघोळ, शुक्र ग्रह बिघडलेला असतो. तेजवंत आणि दिसायला छान व्यक्ती जी असते त्याचा चंद्र आणि शुक्र ग्रह अतिशय सुंदर असतो. त्यामुळे लक्षात ठेवा, कपडे देताना एक रुपया फक्त परत घ्या. अर्पिता कुलकर्णी, सर देवघरात कोणकोणते टाक असावे? कालभैरव आणि पितरांचा टाक देवघरात ठेवावं का? याची रोज पूजा करावी का? तुम्ही <clears throat> Kalbhairav हा देवातलाच आल्यामुळे देवांच्या बरोबर तुम्ही कोणते टाक ठेवू शकता. फक्त पितर आणि देव म्हणजे काय, माणूस आणि देव, म्हणजे पितरांचा आपल्याला काही विषय नाही आहे. माणूस आणि देव एकत्र फोटो काही चालतील का? माणसाची ताकद आहे का देवांबरोबर राहायची? नाही. त्यामुळे पितरांचा विषय हा वेगळा असेल आणि आपल्या देवांचा. बाकी तुम्ही कोणाचे टाक ठेवायचं हे पारंपरिक पद्धतीने तुम्ही ठेवू शकता तुमच्या मनाच्या इच्छेमुळे. जनरली कुलदेवतांचे असणे खूप गरजेचं आहे. पाहुणं कुलदैवत जर आलं तरी त्यांचंसुद्धा असू शकतं. पुढचा प्रश्न आलेत सतीश गायकवाड, सर आजारपण खूप आहे, हॉटेलमध्ये यश येत नाही, पैशाची कमतरता आहे, घरात पितृदोष आहे, काय उपाय करावे? तर मी तुम्हाला सांगतो, तुम्ही पहिल्यांदा हे हॉटेलसाठी ना हे बेस्ट 7 चक्रा ट्री मिळतो आणि पायराईटचा ट्री पहिल्या प्रश्नात त्या मॅडमनी विचारलं होतं बघा, तर हा पायराईटचा ट्री आणि हे मागवा. तुमच्या ऑफिसच्या टेबलावरती हा पायराईटचा डोम ठेवा. कधीच माझ्या ऑफिसमध्ये आलात तर तुम्हाला दिसेलच. हा आपल्याकडे सगळे प्रॉडक्ट आपल्याकडे मिळतात, जेन्युन एनर्जाईज केले. ऑफिसच्या नंबरला कॉल करायचं आणि इतर ठिकाणून मागून फसवणूक टाळायची. माझ्याकडं आठवड्यातून कमीत कमी 3 फोन येतात की सर हे असं असं झालं, आम्ही तुमचा व्हिडिओ बघितला आणि कुठनं तरी मागवलं आणि ते असंच निघालं. याचं कारण पुण्यामध्ये सारसबागेच्या इथे माझं ऑफिस आहे, तुम्ही कधीही येऊ शकता. अननोन निनावी कुठून तरी ऑनलाईन मागवायचे स्वस्तातले, त्याचं काहीही उपयोग होत नाही, कारण वापरायचं कसं माहीत नाही. बंदूक मागवायची, त्यात गोळी कशी घालायची आणि नेम कसा धरायचा हे मकरंद सर तुम्हाला सांगतायत, लक्षात घ्या. हे तुमच्यासाठी टायगर आयचं ब्रेसलेट, टायगर I bracelet अतिशय बेस्ट काम करतं, तर हे तुम्ही मागवा. टायगर I bracelet हे मंगळाचं काम करतं आणि आपल्याला कॉन्फिडन्स वाढवतं की जेणेकरून तुम्हाला हुरूप आणि ऊर्जा मिळण्यासाठी हे अतिशय बेस्ट आहे. आणि घरात पितृदोष आहे का, एकदा पण कुंडलीचं मार्गदर्शन घेऊ. सोमवार गुरुवार माझं कुंडलीचं मार्गदर्शन असतं, ते नक्कीच घेता येईल. सुलोचना कदम, नमस्कार सर, माझ्या मुलाच्या 9th wonders टूरचा बिझनेस आहे. अच्छा ओके, बिझनेस आहे, तर त्याचे नाव अनुज आहे. बिझनेसमध्ये यश मिळवण्यासाठी काय सांगावे? असं तुम्हाला काहीच सांगता येत नाही, कारण तुमची कुंडली किंवा आपण न्यूमरोलॉजीनुसार त्याचं नाव त्याला सुटेबल आहे का हे आपण बघूयात. तुम्ही एकदा ऑफिसच्या नंबरला कॉल करून अंकशास्त्र म्हणजे न्यूमरोलॉजी कन्सल्टन्सीसाठी नाव नोंदवा, आपण त्याच्या दृष्टीने सगळं परफेक्ट मार्गदर्शन करूयात. पुढे <clears throat> Sanjay Garje, sir आमचे पती पत्नीचे कधी जमत नाही, यावर उपाय सांगा. यावरचा उपाय तर खूप तसा अवघड आहे, पण प्रयत्न करू, कारण हा जगातला सर्वात मोठा प्रश्न आहे. पती पत्नी, सासू सून, नणंद भावजाई, करेक्ट? याला काय अजून उत्तर मिळालं नाही आहे, तरी पण मी तुम्हाला सांगतो, तुम्ही हे छान पिंक कलरचं ब्रेसलेट वापरा. रोज क्वार्ट्स, प्रेमाचं प्रतीक, ह्या रोज क्वार्ट्स आहे ना, हे ब्रेसलेट वापरा. आणि मिस्टरांना तुम्ही काय करा, फायनान्शियल स्ट्रॉंग होण्याच्या दृष्टीने पायराईटचं ब्रेसलेट द्या. आणि रोज काय करा, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल ना तर त्याची पूजा पण करा, कारण ते एका पाटावर असलेले आपल्याला अतिशय छानपैकी बळ आणि फळ नक्की देतात.
पुढचा प्रश्न सुनीता टेकाळे. नमस्कार सर, मुलीच्या करिअरविषयी प्रश्न विचारायचा आहे, 10वीनंतर काय करावे? नक्कीच आपण कुंडली मार्गदर्शन नक्की घेऊ. पुढे 5 ते 6 प्रश्न राहिले ते पुढच्या एपिसोडला घेऊ, कारण 15 मिनटं होऊन गेलेत. तर मित्रांनो, प्रश्न तुमचे जे आहेत ते नक्कीच आम्हाला पाठवा, आपण पुढच्या एपिसोडमध्ये नक्की भेटूयात. एक प्रॉडक्ट जे आहे ते मी तुम्हाला सांगायचं राहिलं, जे मुलांच्या दृष्टीने, हे विद्या रुद्राक्ष कवच आहे, ह्या घरपोच मागवा, ऑफिसच्या नंबरला कॉल करा. आपल्या सगळ्यांची वास्तू सदैव तथास्तु राहो. शुभम भवतु, शुभ आशीर्वाद.